तिसगाव येथे भक्ष्य व पाण्याच्या शोधात विहिरीत पडलेला बिबट्या आढळला मृत अवस्थेत. वन विभागाने रेस्क्यू ऑपरेशन करून काढले त्याला विहिरीबाहेर. देवळा तालुक्यातील तिसगाव येथील निमशेवडी शिवारातील दादाजी कारभारी पवार यांच्या शेत गट नंबर 417/1मध्ये अशोक शिवराम देवरे यांनी विहीर खोदली आहे. आज दिनांक 19 डिसेंबर मंगळवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास त्यांचा मुलगा यशवंत हा मोटार चालू करण्यासाठी विहिरीवर गेला असता त्याला त्या ठिकाणी पाण्यामध्ये एक पांढरी मांजर व एक बिबट्या कारण त्यांना दिसून आले. त्यांनी याबाबत वन विभागाला कळविले असता देवळा येथील वनपरिक्षेत्र अधिकारी कौतिकराव ढोमसे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल देवीदास चौधरी, वनरक्षक गंगाधर पवार, विजय पगार, नामदेव ठाकरे, वनरक्षक भूपेंद्र राठोड व इतर वन कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी हजर होत सदर बिबट्याला विहिरीबाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबविले. सदर बिबट्या विहिरीबाहेर काढल्यानंतर तो कुजलेल्या मृत अवस्थेत आढळून आला. या बिबट्याला वन विभागाने शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. या घटनेबाबत संबंधित शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा बिबट्या 4 ते 5 दिवसापूर्वी विहिरीत पडलेला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
सर नमस्कार.
नमस्कार.
S9 न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
हा, आभारी आहे.
आज या तिसगावमध्ये एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये एक बिबट्या पडलेला आहे. कसा आपण त्याला बाहेर काढलं आणि याची अधिक माहिती काय आहे, या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
आज रोजी तिसगाव येथे शेतकरी अनिल दादाजी पवार यांच्या मालकीच्या शेतात विहीर आहे. 417 नंबर गट आहे त्याचा. त्या विहिरीमध्ये रात्रीच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात धावताना, भक्ष्यामागे धावताना तो कठाडा नसल्यामुळे विहिरीत पडला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे. आणि साधारण 2-1 दिवस झाले असावे.
सर, एकंदरीत त्या बिबट्याकडं जे आता तुम्ही वरती काढलेला आहे ती परिस्थिती बघता वाटत नाही की तो रात्रीचा पडलेला असेल, कदाचित त्याला 5-6 दिवसही होऊ शकतात.
हा, तसं आता आपण त्याचं मेडिकल शवविच्छेदन करणार आहे. त्याच्यात त्यानंतर आपल्याला कळेल की त्या नेमका किती दिवसापूर्वी त्याची डेथ झाली होती.
खरं तर आपल्या ज्या याच्यावरून जर आज वन्य प्राणी असे पाण्याच्या याच्यामध्ये किंवा भटकंतीसाठी ते बाहेर फिरत असतात, आज आपण वन विभागामार्फत नक्की याच्यासाठी काय पुढील उपाय काय करणार आहात?
सध्या नैसर्गिक पाणवठ्यावर पाणी थोडंसं थोड्या प्रमाणात आहे. तर आता देवळा तालुक्यामध्ये तशी दुष्काळी परिस्थिती आहे, परंतु आपण ऐन उन्हाळ्याच्या वेळेस त्यांना आपण कृत्रिम पाणवठ्याद्वारे पण आपण पाणी देतो.
जर बघायला गेलं तर अनेक ठिकाणाहून तर आत्ता बऱ्याचशा अशाच घटना घडत आहेत.
जसा हा देवळा तालुका झाला, चांदवडमध्ये अनेक अशा गोष्टी आपल्याला बघाव्यास ऐकाव्यास मिळत असतात. नेहमी जर ह्या अशा घटना होत असतील तर याला जबाबदार कोण असेल?
नाही, आता हे कसं आहे की रात्रीच्या वेळेस तो पाण्याच्या शोधात गेलेला नाही, भक्ष्याच्या शोधामध्ये तो विहिरीत पडलेला आहे. कठडा नसल्यामुळे त्याला अंदाज आला नाही जमिनीच्या आणि ती विहीर बांधलेली नसल्यामुळे तिचा रंग संगती ही मातीशीच मिळती जुळती असल्यामुळे तो भक्ष्याच्या शोधात धावत असताना पडला.
आपल्याला ज्यावेळेस माहिती दिली गेली या ठिकाणाहून, किती वेळात आपण या ठिकाणी आलेले आहात आणि त्याच्यानंतरून आपल्याला काय या ठिकाणी मेहनत घ्यावी लागली,
हा, आता आम्हाला ज्याप्रमाणे माहिती मिळाली तत्काळ आम्ही घटनास्थळी त्या लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्याचप्रमाणे आपल्या जाळीच्या साहाय्याने व स्थानिक शेतकऱ्यांची मदत घेऊन आपण त्या जाळीच्या साहाय्याने त्याला त्याचे शरीर बाहेर काढलं.
पुढच्या काय प्रक्रिया असणार आहे त्याच्यावर
आता याच्यानंतर आपण त्याचं शवविच्छेदन करून आणि त्याच्यानंतर ते शासकीय नियमानुसार आपण जे काय असेल ते दहन करणार त्याचा.
सांगा तुमचं.
अनिल दादाजी पवार.
आपल्याला कसं माहिती पडलं की या विहिरीत बिबट्या पडलेला आहे?
आम्ही मोटर चालू करायला आलो इकडे, तर मोटर काही ढळत नव्हती. मग त्यांनी वायर खाली कट केलेली होती ती. मग पाहिलं बाबा विहिरीत तर काय आहे, तर वास आला आम्हाला, तर म्हणून समजलं ते की.
त्याच्यानंतर आपण पुढं काय केलं?
मग पुढं लगेच आम्ही पाटीलला फोन केला, पाटील आले, मग पाटीलनी साहेबांना फोन केला आणि लगेच मग हाय प्रोसिजर चालू झाली.
असं आज जो अचानक आपल्याला दिसलं की विहिरीमध्ये बिबट्या पडलेला आहे, त्याचा जो दुर्गंधी या ठिकाणी पसरलेली होती, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला कळलं की बिबट्या या ठिकाणी पडलेला आहे. असं वारंवार किंवा हत्यामधून असा बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला घटना ऐकायला मिळत असतात. या ठिकाणी असा काही वावर वगैरे आहे का या वन्य प्राण्यांचा की अधूनमधून आपल्याला कुठेतरी दिसायला किंवा बघायला मिळतात असं आहे का या ठिकाणी? किंवा अशा काही घटना घडलेल्या आहेत की या ठिकाणी आले आणि आपले जे गुरं असतील, जनावरं असतील, त्यांचं काही नुकसान झालेलं आहे, आजपर्यंत अशा काही घटना घडलेल्या आहे का?
घटना घडलेली होती मागच्या 2 वर्षापूर्वी इथं, तर एक गाय फाडली होती तेव्हा, पण मग तेव्हापासून नव्हतं.
एक गाय
तर आता एक 7 तारखेला सुमारे इकडं आढळला होता आम्हाला तेव्हा दूध गाडीवाल्याला, की त्यांनी सांगितलं होतं की बाबा बिबटे आहे इथं.
आता आपल्यासोबत सर्व वन अधिकारी या ठिकाणी आहेत, यांना काय सांगणार आहात आपण?
हा, बोल ना का?
सर नमस्कार, S9 न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे.
नमस्कार. हा, आभारी आहे.
आज या तिसगावमध्ये एका शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये एक बिबट्या पडलेला आहे. कसा आपण त्याला बाहेर काढलं आणि याची अधिक माहिती काय आहे, या संदर्भात आपण काय सांगणार आहात?
आज रोजी तिसगाव येथे शेतकरी काय नाव म्हटलं की अनिल दादाजी पवार यांच्या मालकीच्या शेतात विहीर आहे.
अनिल दादा.
417 नंबर गट आहे त्याचा. त्या विहिरीमध्ये रात्रीच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात धावताना, भक्ष्यामागे धावताना तो कठाडा नसल्यामुळे विहिरीत पडला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज आहे. आणि साधारण 2-1 दिवस झाले असावे.
सर, एकंदरीत त्या बिबट्याकडं जे आता तुम्ही वरती काढलेला आहे ती परिस्थिती बघता वाटत नाही की तो रात्रीचा पडलेला असेल, कदाचित त्याला 5-6 दिवसही होऊ शकतात.
हा, तसं आता आपण त्याचं मेडिकल शवविच्छेदन करणार आहे. त्याच्यात त्यानंतर आपल्याला कळेल की त्या नेमका किती दिवसापूर्वी त्याची डेथ झाली होती.
खरं तर आपल्या ज्या याच्यावरून जर आज वन्य प्राणी असे पाण्याच्या याच्यामध्ये किंवा भटकंतीसाठी ते बाहेर फिरत असतात, आज आपण वन विभागामार्फत नक्की याच्यासाठी काय पुढील उपाय काय करणार आहात?
सध्या नैसर्गिक पाणवठ्यावर पाणी थोडंसं थोड्या प्रमाणात आहे. तर आता देवळा तालुक्यामध्ये तशी दुष्काळी परिस्थिती आहे, परंतु आपण ऐन उन्हाळ्याच्या वेळेस त्यांना आपण कृत्रिम पाणवठ्याद्वारे पण आपण पाणी देतो.
जर बघायला गेलं तर अनेक ठिकाणाहून तर आता बऱ्याचशा अशाच घटना घडत आहेत. जसा हा देवळा तालुका झाला, चांदवडमध्ये अनेक अशा गोष्टी आपल्याला बघाव्यास ऐकाव्यास मिळत असतात. नेहमी जर ह्या अशा घटना होत असतील तर याला जबाबदार कोण असेल?
नाही, आता हे कसं आहे की रात्रीच्या वेळेस तो पाण्याच्या शोधात गेलेला नाही, भक्ष्याच्या शोधामध्ये तो विहिरीत पडलेला आहे. कठाडा नसल्यामुळे त्याला अंदाज आला नाही जमिनीच्या आणि ती विहीर बांधलेली नसल्यामुळे तिचा रंग संगती ती मातीशीच मिळती जुळती असल्यामुळे तो भक्ष्याच्या शोधात धावत असताना पडला.
आपल्याला ज्यावेळेस माहिती दिली गेली या ठिकाणाहून, किती वेळात आपण या ठिकाणी आलेले आहात आणि त्याच्यानंतरून आपल्याला काय या ठिकाणी मेहनत घ्यावी लागली,
हा, आता आम्हाला ज्याप्रमाणे माहिती मिळाली तत्काळ आम्ही घटनास्थळी त्या लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्याचप्रमाणे आपल्या जाळीच्या साहाय्याने व स्थानिक शेतकऱ्यांची मदत घेऊन आपण त्या जाळीच्या साहाय्याने त्याला त्याचे शरीर बाहेर काढलं.
पुढच्या काय प्रक्रिया असणार आहे त्याच्यावर?
आता याच्यानंतर आपण त्याचं शवविच्छेदन करून आणि त्याच्यानंतर ते शासकीय नियमानुसार आपण जे काय असेल ते दहन करणार त्याचा.
धन्यवाद सर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.